नमस्कार, हर्षलाज रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला दाखवणार आहे एक अविस्मरणीय रेसिपी, ती म्हणजे मसालेदार कोळंबी बिर्याणी. स्वच्छ अशी कोळंबी, ओव्हरकुक न होणारी टेक्निक आणि परफेक्ट मसाला टिप्स. चला तर मग सुरुवात करूया.
सगळ्यात आधी आता आपण कोळंबी आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर इथे मी हे बघा चारशे ग्रॅम इथे कोळंबी घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून त्यातला काळा दोरा काढून घेतलेला आहे. आणि याला प्रॉन्स सुद्धा म्हणतात, काही ठिकाणी ओला झिंगा म्हणतात. मला कमेंट करून सांगा की तुमच्याकडे याला काय म्हणतात. आता आपण काय करणार आहोत, इथे मी biryani मसाला घेतलाय, तो आपण यामध्ये घालून घेऊ. आणि त्याचबरोबर इथे मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट एक चमचा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर इथे मीठ घालायचं आहे आपल्याला, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत हळद. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे पण आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचं आहे कोकम आगळ, अगदी थोडंच घालायचं आहे. कोकम आगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस, अर्धा लिंबू घालून यामध्ये पिळून लिंबाचा रस सुद्धा घेऊ शकता. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून अर्धा तासासाठी आपल्याला मॅरिनेट करून घेणार आहोत. बघा मस्तपैकी आपली कोळंबी मी मिक्स करून घेतलंय सर्व. आता अर्धा तास आपल्याला, तुमच्याकडे जर वेळ कमी असेल ना तर तुम्ही पंधरा मिनिटं सुद्धा याला मॅरिनेट करू शकता. आणि वेळ जर जास्त असेल तर एक दीड तास जर मॅरिनेट केलं तर चांगलंच आहे. छान त्यामध्ये मसाल्यांमध्ये ती कोळंबी मुरते. आणि आता इथे मी तांदूळ घेतलेला आहे, बासमती जो बिर्याणीसाठी आपण वापरतो तो तांदूळ घेतलेला आहे आणि तो आपल्याला चारशे ग्राम घेतलाय मी. आणि आता हा स्वच्छ आपल्याला धुवून पंधरा ते पंधरा मिनिटं किंवा अर्धा तास आपल्याला हा तांदूळ भिजून घ्यायचा आहे. हे बघा आता आपण ना तळलेला कांदा बिर्याणीसाठी करायचा आहे आपल्याला, तर ते बनवण्यासाठी आपण याला इथे मी उभा चिरून घेतलेला आहे तीन मीडियम साईजचे कांदे. तर आता तेल गरम झालेलं आहे आपलं. आता यामध्ये आपण हा कांदा यामध्ये घालून घेणार आहोत आणि आपल्याला हे मीडियम फ्लेमवरतीच हा कांदा आपल्याला फ्राय करायचा आहे. याला तुम्ही बरिस्ता सुद्धा म्हणतात, पण तळलेला कांदा काही जण याला तळलेला कांदा म्हणतात, काही जण याला बरिस्ता म्हणतात. आता हे बघा छान आपल्याला मीडियम दोन ते तीन मिनिटं मोठ्या गॅसवरती आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर असा हा फ्राय होतो. हे बघा तीन ते चार मिनिटं आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली होती, मोठ्या फ्लेमवरतीच आपण कांदा परतून घ्यायचा आहे. आणि चार मिनिटांनंतर मी गॅस मीडियम केलेला आहे आणि आपल्याला पुन्हा एक दोन मिनिटांमध्ये हा कांदा आपला तयार होणार आहे. आता जवळजवळ झालेला आहे, अगदी थोडाच बाकी आहे.
हे बघा, मस्तपैकी आपला हा कांदा फ्राय झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि आता हा कांदा एका भांड्यामध्ये किंवा एका प्लेटमध्ये तुम्ही काढून घ्यायचा आहे. हे बघा, मस्तपैकी आपला हा तांदूळ भिजलेला आहे. आता आपण काय करायचंय, तांदूळ भात मोकळा होण्यासाठी आपल्याला गरम पाणी आधी करून घ्यायचंय. आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला काय घालायचंय, एक तेजपत्ता घालायचा आहे आणि दालचिनी घालायचं अर्धा अर्धा ते एक इंच. त्यानंतर दोन ते तीन लवंगा घालायच्या आहेत. तुमच्याकडे जेवढे खडे मसाले असतील ते तुम्ही यामध्ये घालायचे. आणि आता आपण यामध्ये मी लवंग, मिरे, दालचिनी आणि तेजपत्ता घातलेला आहे. आणि यामध्ये मी दहा ते बारा पुदिन्याची पानं असं थोडंसं हाताने चुरून घेणार आहे आणि ते यामध्ये घालायचे आहेत आपल्याला, म्हणजे छान अशी टेस्ट येईल भाताला. आणि आता पुन्हा आपल्याला एक छान अशी खडखडीत उकळी आणून घ्यायची आहे. आता काय होतं, पुदिना आणि हे दालचिनी आपण जे मसाले घातले याच्यामुळे याला हिरवा असा कलर येतो. तर तो कलर आता थोडंसं आपण यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस का घालायचा की आपला भात असा मोकळा होतो, फडफडीत होतो, म्हणून आपण यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. आणि लिंबाचा रस घातल्यानंतर याचा जो कलर आहे ना हिरवा, तो छान असा ट्रान्सपरंट होऊन जातो, त्याचा कलर निघून जातो. आता आपल्याला काय करायचंय, याला खडखडीत उकळी येऊ द्यायची आहे आणि मग त्यानंतरच आपण यामध्ये तांदूळ घालायचा आहे. पाण्याला जर उकळी नाही आली तर आपला तांदूळ जो आहे तो असा मोकळा एक एक दाणा होत नाही, म्हणून पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये तांदूळ घालायचा आहे. आता यामध्ये आपण मीठ घालायचंय, चवीप्रमाणे मीठ घालायचंय. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचंय. पाण्याला उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला. आता आपण काय करायचं, मिक्स करून झाल्यानंतर आता जो भिजवलेला तांदूळ आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. पाच ते सहा मिनिटं हा भात आपल्याला झाकण न ठेवता शिजून घ्यायचा आहे आणि त्याला खडखडीत अशी उकळी येऊन हा शिजवायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, मोठ्या फ्लेमवरतीच आपल्याला हा भात शिजून घ्यायचा आहे. मी दाखवेल तुम्हाला की हा शिजला, नव्वद टक्के आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तो कसा शिजला हे मी तुम्हाला दाखवेलच. हे बघा, आपला पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हा भात आपला या जो भाताचा एक कण घ्यायचा आणि तो असा दाबून बघायचा, त्याचे चार ते पाच तुकडे झाले म्हणजे आपला भात छान बिर्याणीसाठी जसा हवा तसा शिजलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून आपण यातले जे पाणी आहे ते चाळणीच्या साहाय्याने निथळून घ्यायचं आहे, सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, त्यातलं सर्व पाणी मी काढून घेतलंय चाळणीवरती निथळून. दहा मिनिटं तसाच ठेवलाय आणि आता हा वाफेवरती शिजेल तांदूळ. त्यामुळे काय करायचं, याला असं ताटामध्ये तुम्ही पसरवून घ्यायचंय किंवा चाळणीमध्ये असं प-, पसरवून घ्यायचंय आणि त्याला पूर्णपणे थंड करायचं आहे, म्हणजे तो वाफेवरती तांदूळ शिजणार नाही. जर तो शिजला तर भात चिकट होतो, म्हणून आपल्याला तो पूर्ण गार करून घ्यायचा आहे. इथे आपला भातही तयार आहे, बर-, बरिस्ता तयार आहे आणि आपली कोळंबी सुद्धा मॅरिनेट झालेली आहे. आता आपण बिर्याणीसाठी जो कोळंबी मसाला आहे तो बनवून घेऊया. हे बघा, आपण इथे कुकर घेतलाय, त्या कुकरमध्येच आपण आधी बरिस्ता तयार करून घेतला, कांदा फ्राय केलाय. त्याच तेलामध्ये आपण काय करायचंय, इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दालचिनी, लवंग, स्टार, स्टार फूल आणि तेजपत्ता, मिरे हे सर्व आपण यामध्ये घातलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी जिरं घेतलंय. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचंय कांदा. मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, ते आपण यामध्ये घालून घ्यायचंय. आणि आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता इथे मी आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट करून घेतली, ती सुद्धा आपण यामध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर एक, एक चमचा घेतलेली मी ती. आणि इथे मी दोन छोटे टोमॅटो बारीक चिरून घेतले, ते आपण यामध्ये घालायचे. आणि इथे एक लक्षात ठेवा, कुठलीही biryani असू द्या, नॉनव्हेज म्हणा का व्हेज म्हणा, कुठलीही biryani असू द्या, त्यामध्ये कांद्याचं प्रमाण जर जास्त असेल तर त्या बिर्याणीला टेस्ट खूप छान येते. म्हणून थोडासा कांदा आपल्याला जास्त वापरायचा आहे. ही एक एक्स्ट्रा टिप आहे. आता हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे हे सर्व. आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत थोडंसं मीठ. आता मीठ घातल्यामुळे काय होतं, जो टोमॅटो आहे तो छान आपला शिजला जातो, छान मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो एकजीव होतो, म्हणून आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला छान एकजीव करून घ्यायचंय. हे बघा, आपला कांदा टोमॅटो छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी टाकते एक चमचा biryani मसाला. biryani मसाला जर नसेल तर गरम मसाला टाकला तरी चालेल, पण थोडासा biryani मसाला टाका, त्यामुळे टेस्ट छान येते. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, जसं तिखट खाल त्याप्रमाणे. आणि आता यामध्ये घालतोय आपण धनेपूड. त्याचबरोबर येथे मी घालते पुदिन्याचे पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त आपले मसाले छान फ्राय करून झालेले आहेत. एक ते दोन मिनिटं फ्राय करून घेतले मी. आणि आता आपल्याला काय करायचंय, थो अगदी थोडंसं पाणी घालायचंय आपल्याला. आता पाणी का घातलं आपण, की या जे मसाल्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाण्यासाठी पाण्यामध्ये आपल्याला हे छान थोडंसं शिजवून घ्यायचंय. म्हणजे एक ते दोन मिनिटासाठी परत आपल्याला पाण्यात हे परतून घ्यायचंय, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. हे बघा, आपले छान मसाले परतून झाले दोन मिनिटं. आता आपण जी मॅरिनेट केलेली कोळंबी होती ती यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचंय.
आता यामध्ये आपण मॅरिनेट करताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथे मीठ घालण्याची आवश्यकता नाही आपल्याला. आता आपण काय करणार आहोत, आता यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, अर्धी वाटीपेक्षा पण थोडं कमी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि आपल्याला हे झाकण ठेवून आपल्याला हे पाच ते सहा मिनिटं आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे मसाला आणि कोळंबी. आता काय होतं की आपली कोळंबीची साईज जर लहान मोठी असेल, जर मीडियम साईजची कोळंबी असेल तर सात ते आठ मिनिटं लागतात आणि लहान कोळंबी असेल तर पाच मिनिटं लागतात. कोळंबीच्या साईजवरती आहे की किती वेळ लागेल ते. आता आपल्याला झाकण ठेवून आपल्याला हे छान आपल्याला शिजून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला हे हलवत राहायचंय, मिक्स करून घ्यायचंय. हे बघा आपलं मस्तपैकी कोळंबी शिजले, त्याला सात ते आठ मिनिटं आपल्याला कोळंबी शिजण्यासाठी लागलेले आहे. आता आपण काय करणार आहोत, यातला अर्धा मसाला आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आपण कोळंबी सोबत थोडासा आपल्याला मसाला सुद्धा घ्यायचा आहे, कारण आपल्याला लेयर द्यायची आहे आता, त्यामुळे आपण अर्धा मसाला आता घेणार घ्यायचा आहे आणि अर्धा आपण लेयर देताना वापरणार आहोत. आता गॅस बंद केलेला आहे मी, गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आणि आता यावरती आपल्याला काय करायचंय, थोडंसं पुदिना टाकायचा आहे. त्यानंतर इथे जो आपण तळलेला कांदा आहे तो आपण यावरती घालून घेऊ. आणि त्याचबरोबर आता यामध्ये मी तूप घालायचंय, पण तूप हे ऑप्शनल आहे, घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल. मी दोन चमचे इथे तूप घातलेलं आहे. आता यावरती आपल्याला काय घालायचंय, हा जो भात आहे आपण थंड करून घेतलेला, तर भाताचा लेयर आपण आता यावरती देणार आहोत. मस्त आपण भाताचा लेयर देऊन घेतलाय. आता यावरती आपल्याला घालायची कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला घालायचं आहे पुदिना आणि आपल्याला जो तळलेला कांदा आहे तो सुद्धा आपल्याला यावरती असा घालून घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला यावरती थोडंसं तूप घालायचं आहे. आता हे बघा, येथे मी हे केशरचं पाणी घेतलेलं आहे. फिश सोबत आपण दूध खायचं नसतं म्हणून मी दुधात हे भिजवलं नाही, तुम्ही दुधात भिजवलं तरी चालणार आहे, पण शक्यतो पाण्यात भिजवा, कारण फिश सोबत दूध खात नाही. आता हे बघा, आता हे यावरती आपण हे केशरचं पाणी घालून घ्यायचंय, त्याला मस्तपैकी असा फ्लेवर येईल आणि कलर सुद्धा येणार आहे, म्हणून अगदी दोन ते तीन चमचे मी केशरचं पाणी यावरती घालून घेते. आणि आता आपल्याला पुन्हा यावरती आपल्याला हा जो आपण मसाला काढून घेतलेला होता फिशचा तो आपल्याला यावरती पुन्हा घालून घ्यायचा आहे, लेयर द्यायचा आहे आपल्याला.
आता आपण पुन्हा यावरती आता भाताचा लेअर देणार आहोत. सेम प्रोसेस आपल्याला करायची येते. आता यावरती आपल्याला परत कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता इथे मी पुदिना नाही घालणार, कारण पुदिना काळा पडेल, कारण त्याला आपण आतमध्ये जर पुदिना घातला तर तो वाफेवरती काळा पडत नाही. आता असं वरती घातला तर तो काळा पडतो. आता यावरती आपल्याला परत आपल्याला तळलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला यावरती काय तूप घालायचं आहे, दोन ते तीन चमचे. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे घालायचं आहे केशरचं पाणी. हे बघा, मस्त आपण लेअर देऊन घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, इथे मी कुकरचं झाकण घेतलंय, त्याची ही सीटी काढून घेतलेली आहे. आता हे कुकरची रिंग सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे आणि आता आपल्याला हे झाकण लावून घ्यायचंय. आता इथे एक लक्षात ठेवा की आपण जाड बुडाचे इथे हे कुकर घेतलेलं आहे. जर तुमचं भांडं किंवा कुकर जर पातळ बुड असेल तर तुम्ही तवा ठेवा, तवा गरम करा आणि त्यावरती ते भांडं किंवा कुकर ठेवा आणि मग त्याला दम द्यायचा आहे आपल्याला. आणि मग गॅसची फ्लेम आपल्याला पाच मिनिटासाठी मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर बारीक करायची पाच मिनिटं, म्हणजे पाच दहा मिनिटं आपल्याला दम देऊन घ्यायचा आहे. मस्तपैकी आपली biryani तयार होणार आहे. हे बघा, मस्तपैकी दहा मिनिटं झालेले आहेत. मस्त बघा, मस्त आपली biryani दम देऊन झालेली आहे. तुम्ही बघू शकतात, मस्त स्मेल सुद्धा येतोय, वासही येतोय. तुम्ही बघू शकता मस्त असं फडफडीत असा आपला भात झालेला आहे, मोकळा मोकळा झाला आहे. अशी चिपचिपी आपली आपली biryani झालेली नाही आहे. आता हे ते मी तुम्हाला दाखवते. आपल्याला कोळंबी शिजली का नाही बघायची गरज नाही, कारण आपण कोळंबी आधीच शिजवून घेतलेली होती. आता एका प्लेटमध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते. मस्तपैकी आपलं ही कोळंबी मस्त तुम्ही बघा काय सुंदर अशी आपली ही biryani तयार झालेली आहे. आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवा. आपण लेयर देऊन आपण ही biryani बनवलेली आहे. तुम्ही बघाल किती सुंदर अशी आपण biryani जशी रेस्टॉरंटला मिळते, हॉटेलला मिळते, तशी आपली ही biryani झालेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून मला नक्की कळवा. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका त्या आणि कमेंट्स करायला पण विसरू नका. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.